जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेचे KYC करताना ज्या अडचणी येतात तर त्या बघूयात आता आपण. सर्वप्रथम या ठिकाणी लाभार्थ्याचा जो आधार नंबर आहे किंवा ज्या लाडकी बहिणीचा आधार नंबर आहे तर तो टाकून घ्यायचा. ॲज it is जो कॅपचा आहे तर तो टाका. काही वेळेस तो रिफ्रेश करा जेणेकरून कॅपचाचा प्रॉब्लेम येणार नाही. हा जो प्रॉब्लेम आपल्यासमोर आला आहे आता या ठिकाणी, तर हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. यामध्ये काय लिहिलं आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. म्हणजे या महिलेचे जे नाव आहे तर ते यादीतून काढून टाकले, त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. दुसरा एरर जो आहे तर तो कॅपचेचा आहे, त्यासाठी आपण कॅपचा एक दोन वेळेस रिफ्रेश करा आणि मग टाका. तिसरा जो एरर आहे तर तो वडिलाचे आधार कार्ड किंवा पतीचे आधार कार्ड टाकण्यास क्रमांक जो आहे तर तो या ठिकाणी टाकण्यास सांगितलेला आहे. म्हणजे जे लाभार्थी व्यक्ती आहे किंवा जे लाभार्थी लाडकी बहीण आहे तर त्यांचा OTP आपण या ठिकाणी व्हेरीफाय करून घेतलेला आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये ज्यावेळेस आपण परत एकदा KYC करायला सुरुवात करताना नव्याने, तर त्या लाडक्या बहिणीच्या आधारशी संलग्न मोबाईल नंबरवरती OTP न जाता डायरेक्ट पतीचा आधार क्रमांक टाका असा ऑप्शन या ठिकाणी येईल. याच्या साईडला कुठेही क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर पेज ओपन होईल आणि त्यामध्ये पतीचे किंवा वडिलाचे जे आधार क्रमांक आहे तर तो टाकून त्या ठिकाणी OTP घ्या. OTP verify करून आपली जी KYC तर ती कंप्लीट करा. फक्त दुसऱ्या वेळेस आपल्याला वडिलाचा जो OTP आहे किंवा पतीच्या आधार कार्डशी संलग्न मोबाईल नंबरवरती जो OTP आहे तर तो येणार आहे. आता हा सर्वात मोठा एरर आहे, यावरती उपाय देखील आपण बघणार आहोत. तर बघू शकता, ज्या महिलांचे म्हणजे सुरुवातीलाच KYC करताना असा एरर येत आहे तर त्या महिला एक तर त्यांच्या जे RTI return आहेत किंवा त्यामध्ये काही महिलांचे पेन्शनधारक वडील किंवा जे पती आहेत तर ते पेन्शनधारक असणार आहेत, त्यामुळे त्यांना हा एरर आलेला आहे. किंवा मग त्यांच्या घरातील एकतर त्या स्वतः किंवा इतर कुणी सरकारी नोकरीला असणार आहे, त्यामुळे त्यांचं जे नाव आहे लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यांना हा एरर आलेला आहे. आता या व्यतिरिक्त म्हणजे योजनेसाठी पात्र असलेल्या कुठल्याही महिलाला जर हा एरर आलेला असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर ज्या महिला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आलेल्या आहेत किंवा छत्रपती संभाजीनगरमधील ज्या महिला आहेत संपूर्ण जिल्ह्यातील, जर त्यांना हा एरर आढळून आला तर त्यांनी आता जो आपल्यासमोर स्क्रीनवर जो फोटो दाखवणार आहे मी त्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. त्याचबरोबर जे ऑफिस आहे तर ते संभाजीनगरमध्येच आहे, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणीच आहे. तर बघू शकता आपण या ठिकाणी ईमेल ID, त्याचबरोबर कोणाशी संपर्क करायचा हे देखील या पोस्टरमध्ये देण्यात आले. ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत तरी देखील त्यांना पैसे येत नाही किंवा त्यांना KYCसाठी अडचण येत आहे किंवा पात्र असूनही एकही हप्ता न आलेल्या लाडक्या बहिणींनी छत्रपती संभाजीनगर फक्त तर या ठिकाणी आपण जाऊन चौकशी जी आहे तर ते करू शकता. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट करा.